तर इथं आपल्याकडे या काचेच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी आहे आणि इथं आपल्याकडे साखर पण आहे. तर ही साखर आपण या भांड्यामध्ये टाकून विरघळवण्याचा प्रयत्न करूया. तर अशा प्रकारे ढवळत राहू जेणेकरून ही साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळेल. तर हे पाण्यात साखर विरघळणे हा कोणता बदल असेल? काय वाटतं तुम्हाला, हा भौतिक बदल असेल की रासायनिक बदल? तर आपण बघू शकतो की साखर पूर्णपणे पाण्यात विरघळली आहे. भांड्यात कुठेही साखर शिल्लक दिसत नाहीये. पण खरं म्हणजे साखर अजूनही साखरच आहे आणि पाणी अजूनही पाणीच आहे. काय झालंय फक्त, तर साखर पाण्यात विरघळून त्यांचं एक द्रावण तयार झालंय. तर हा एक भौतिक बदल आहे, कारण साखरेच्या रेणूमध्ये कोणताही बदल झालेला नाहीये. फक्त सगळी साखर पाण्यात विरघळली आहे. जेव्हा आपण पाण्याला गरम करू, उकळवू, तेव्हा काय होईल, तर सगळ्या पाण्याची वाफ होईल आणि मागे काय शिल्लक राहील, तर फक्त साखर. म्हणूनच साखर पाण्यात विरघळणे हा एक भौतिक बदल आहे, कारण मूळ स्वरूपात साखर आपण साध्या भौतिक पद्धतीने परत मिळवू शकतो. पण जर आपण ही साखर गरम केली तर, चला तर चमच्यात थोडीशी साखर घेऊ आणि ती गरम करण्याचा प्रयत्न करूया. तर हा कोणत्या प्रकारचा बदल आहे असं तुम्हाला वाटतं? भौतिक बदल की रासायनिक बदल? थोडासा विचार करा. मी सांगतो, खरं तर साखर जळणं हा एक रासायनिक बदल आहे. जेव्हा साखर उच्च तापमानाला गरम केली जाते तेव्हा ती वेगवेगळ्या घटकांमध्ये बदलली जाते, जसं की कार्बन डायऑक्साईड, पाण्याचे बाष्प आणि विशेष म्हणजे या साखरेचा रंग आणि वास सुद्धा बदलतो. त्यामुळे हा एक रासायनिक बदल आहे. येथे साखरेचे जे रेणू आहेत ते वेगवेगळ्या रेणूंमध्ये बदलले जातात आणि साध्या भौतिक पद्धतीने जसं की तापवून किंवा थंड करून परत त्यांना आपल्याला मूळ स्वरूपात आणता येत नाही. एकदा का साखर जळली की ती नवीन पदार्थ बनते, तिला परत मूळ साखरेत आणता येत नाही आणि म्हणूनच साखरेचे जळणे हा एक रासायनिक बदल आहे.